धनंजय मुंडे यांचा राजकीय प्रवास. धनंजय मुंडे यांचा जन्म 6 जुलै 1974 रोजी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात झाला. ते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे आहेत. मुंडे कुटुंबाशी संबंधित आहेत. धनंजय मुंडे यांचे शिक्षण मुंबई आणि पुणेमध्ये झाले आहे. त्यांच्या कुटुंबाची सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे त्यांनी राजकारणात आपले पाय ठेवले. राजकीय करिअर. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सदस्य आहेत आणि ते महाराष्ट्र विधानसभाचे सदस्य आहेत. 2014मध्ये त्यांनी आराजेजुरी विधानसभा क्षेत्रातून निवडणूक जिंकली आणि सामाजिक न्याय मंत्री म्हणून ते काम करत होते. धनंजय मुंडे यांनी सामाजिक न्याय आणि आदिवासी समुदायाच्या कल्याण यावर भर दिला. त्यांनी सरकारात मंत्रिपदाचा कारभार सांभाळला आहे. त्यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर अनेक कल्याणकारी योजना राबवल्या ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाची प्रतिष्ठा अधिक दृढ झाली. धनंजय मुंडे यांना शेतकरी कल्याण, अनुसूचित जाती जमातीच्या हक्कांसाठी विविध योजना लागू केल्याबद्दल ओळखले जाते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना मोठे यश मिळाले. ते परळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. धनंजय मुंडे यांना महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये कृषी विकास मंत्रीचे पद मिळाले. त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांना पुन्हा यश मिळाले. त्यांना महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये कृषी विकास मंत्री हे पद मिळाले. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.